साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, भगवंताच्या असीम कृपेने सद्गुरु मोतीराम महाराज, मारोतराव महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. आणि त्या सप्त्यामध्ये यावर्षी रामचरित मानस ही कथा सगळ्यांनी आपल्या गाव ग्रामस्थांच्या वतीने ही सेवा कथेची माझ्याकडे आलेली आहे. जे रामचरित मानस आपल्याला सर्वांना माहिती आहे, इथे रामायण माहिती नाही असा एकही माणूस बसलेला नाहीये. प्रत्येकाला रामायण माहिती आहे. आणि त्यातल्या त्यात एका व्यक्तीचं नाव डोळ्यासमोर येतंय, ज्यांचं नाव आहे रामानंद सागर, ज्यांच्या अनुषंगाने आपल्याला संपूर्ण रामायण आहे तसं हुबेहूब बघायला मिळालं. आणि त्याची उजळणी झाली ती कोविडच्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये. माणसं घराच्या बाहेर निघत नव्हते, माणसं घरात राहावे याच्यासाठी सरकारलाही असं वाटलं की माणसं घरात ठेवण्यासाठी एकच कला आहे, ती म्हणजे रामायण. म्हणून जे पूर्वी लावलं होतं तेच रामायण सगळ्या चॅनलवर प्रसारित झालं पुन्हा कोरोनाच्या काळामध्ये. मला सांगायचं एवढ्यासाठी, जी रामकथा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तरी सुद्धा त्या रामायण ते रामायण आपण का ऐकायचं? रामप्रभूंचं चरित्र प्रत्येकाला माहिती आहे, पण तरी सुद्धा रामायण का ऐकायचं? याचं कारण आहे, मानव बनण्याची कला ज्या ग्रंथामध्ये आहे ते ग्रंथ म्हणजे रामायण आहे. रामायण आपलं जीवन परिपूर्णतेकडे कसं घेऊन जावं हे आपल्याला शिकवतंय. मनुष्य जन्माचं यथार्थ कल्याण ज्याच्यामध्ये आहे ते सांगण्याचं कार्य रामायण करतं. विचार जर केला तर कालचा पेपर आपण आज वाचत नाही, तो पेपर रद्दीमध्ये फेकला जातो. मागच्या सप्त्यातलं साप्ताहिक या सप्त्यात आपण वाचत नाही. थोडा विको कमी करा दादा, गातांना वाढवा. मागच्या सप्त्यातलं साप्ताहिक आपण या सप्त्यात वाचत नाही, कालचा पेपर आज वाचत नाही, मागच्या महिन्यातलं मासिक आपण आज वाचत नाही. त्रेतायुगात झालेलं रामायण आज आपण ऐकतोय, हेच त्या रामायणाचं विशेषत्व आहे.
एखाद्या माणसाने संसारातल्या गप्पा सांगायला लागला की लोक म्हणतात नको रे तीच किटकिट. पण रामायण कितीही वेळेला ऐकलं तरी तुलसीदासजी महाराज म्हणतात पुनी पुनी सुनई कितनी सुनाई, दिल की प्यास बुजत न बुजाई. ती रामचरित मानस कथा कितीही वेळेला ऐकली तरी सुद्धा आमच्या मनाची तृप्ती होत नाही. हे अलौकिकता जर कशात असेल तर ती ग्रंथांमध्ये आहे. ज्ञानोबारायांनी ग्रंथाचं तत्वज्ञानाच्या विषयी बोलत असताना ज्ञानोबारायांनी गीताशास्त्राच्या संबंधाने सगळ्याच शास्त्रांना उजळणी करताना ज्ञानोबाराय बोलले की नित्य नूतन देखी जे गीता तत्व, जे सातत्याने नवीन दिसते त्यालाच तत्व म्हटलेलं आहे. शब्द जरी इथे गीता वापरलेला असेल, जे रोज नवीन दिसतंय ऐकल्यानंतरही आपल्याला असं वाटतंय की ते परत परत ऐकतच राहावं. ही फक्त भगवत चर्चा, व्यवहारिक चर्चा आज आवडेल उद्या आवडेलच याची गॅरंटी नाही. पण त्रेतायुगात झालेलं रामायण आपल्याला आजही ऐकावंसं वाटतं, हे त्याचे विशेषत्व आहे. राम मर्यादा आहे. राम एक जीवनामध्ये असं दर्पण आहे की त्या दर्पणात जर आपण आपला चेहरा बघितला तर एकही नातं कसं जपावं, मग ते व्यवहार असो, मग ते रक्ताचे नाते असो, मग ते शत्रुत्व असो, प्रत्येक नातं कसं जपलं पाहिजे, जर हे कुठून शिकायचं असेल तर ते रामायणाकडून शिकलं पाहिजे. रामायणामध्ये रामप्रभूंनी किंवा तुलसीदासजी महाराजांनी, वाल्मिक ऋषींनी रामप्रभू रावणाच्या विरोधात कधी बोलले असं एकही वाक्य आपल्याला सापडत नाही. ज्यांच्या वागण्यातही मर्यादा आहे असं चरित्र जर कोणाचं असेल तर ते रामप्रभूंचं आहे. आपलं जीवन दिसत असताना जरी आपल्या दृष्टीने आपल्याला योग्य दिसत असेल, पण अलौकिक दृष्ट्या योग्य असतंच असं नाहीये. पण रामचरित हे असं चरित्र आहे की ज्या चरित्रामध्ये आपण आपल्याला जर ठेवलं ना तर आपलं जीवन निश्चित परिपूर्णतेकडे गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून आजही त्या रामायणाची गरज आपल्या जीवनामध्ये आहे. रामचरित मानस हा ग्रंथ इतका अलौकिक आहे की एक ग्रंथ, या ग्रंथावर भगवान भोलेनाथजींनी स्वाक्षरी केली.
अभिप्राय जर कोणाचा असला पाहिजे, एखादा ग्रंथ लिहिला असेल, एखादी कादंबरी लिहिली असेल, एखादा आत्मचरित्र लिहिलं असेल, तर त्या प्रत्येक ग्रंथाला कोणाचा ना कोणाचा अभिप्राय द्यावा लागतो. पहिल्याच पानावर त्याचा कोणाचा तरी अभिप्राय असतो. मग तो कुठलाही ग्रंथ असू द्या, तसं रामायणाच्या ग्रंथावर अभिप्राय दिलेला आहे भगवान भोलेनाथजींनी, सत्यम शिवम सुंदरम. तुलसीदासजींच्या चरित्रामध्ये तो विषय येणारच आहे. म्हणून ज्या ग्रंथाचे ग्रहण, ज्या ग्रंथाची सुरुवात भगवान भोलेनाथांनी केली, या मॉनिटरला आवाज दे दादा, ज्या ग्रंथाची सुरुवात भोलेनाथजींनी केली तो ग्रंथ अलौकिक ग्रंथ आहे. जीवनाची परिपूर्णता, जीवनाची सार्थकता ज्या ग्रंथाने होते तो ग्रंथ म्हणजे रामायण आहे. आणि म्हणून कुठलाही ग्रंथ असला की त्या ग्रंथाच्या सुरुवातीला त्या ग्रंथाचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. महात्म्य म्हणजे काय, तर लाभ. लाभ प्रत्येक ग्रंथाच्या सुरुवातीला लाभच का लिहिलाय, यालाही काही कारण आहे. क्योंकि लाभ दिख जाए तो काम करने में रुचि आती है. आणि लाभच दिसला नाही तर माणसं काम करणार. व्यासजींना हे माहिती होतं की कलियुगातला जीव इतका स्वार्थी असेल की ग्रंथाच्या सुरुवातीला जर त्या ग्रंथापासून काय काय भेटतं हे सांगितलं नाही तर लोक तो ग्रंथच वाचणार नाही. मग अगदी सत्तावीस अभंगाचा ज्ञानोबरायांचा जरी ग्रंथ आपण घेतला ना मायबाप, तरी सुद्धा त्या ग्रंथाच्या सुरुवातीला त्या ग्रंथाचं महत्व लिहिलेलं आहे. ज्ञानोबाराय म्हणतायत, देवाची द्वारे उभा क्षणावरे तेने मुक्तीचारी साधियल्या, हरिमुखी मना हरिमुखी मना पुण्याची गणना कोण करी. ज्ञानोबाराय म्हणतायत, देवाच्या दरबारात जर तुम्ही उभे राहिलेत, भगवंताच्या द्वारात जर तुम्ही उभे राहिलात तर तुम्हाला चार मुक्त्या प्राप्त होतात. ज्ञानोबाराय म्हटलेत, हरिमुखी म्हटले की तुमच्या पुण्याची गणना कोणीच करू शकत नाही. पहिल्याच अभंगामध्ये लाभ.
तसं प्रत्येक ग्रंथाच्या सुरुवातीला त्या ग्रंथाचं महत्व लिहिलेलं आहे. तसं रामायणाच्या सुरुवातीच्या श्लोकामध्ये सुद्धा पहिल्याच श्लोकामध्ये भगवंताचं नमनही केलंय आणि नमन केल्यानंतर त्या ग्रंथाचं एकाच शब्दामध्ये तुलसीदासजी महाराजांनी महत्व लिहिलंय, एकाच वाक्यामध्ये. मग काय म्हणताय तुलसीदासजी महाराज? रामायणातील पहिला श्लोक, वर्णानाम अर्थसंगानाम रसानाम छंदसामपि मंगलानां च कर्तार वंदे वाणी विनायको. पहिल्याच श्लोकामध्ये त्याचं महात्म्य गायलेलं आहे आणि पहिलाच शब्द वापरलेला आहे वर्ण. तुलसीदासजी महाराज म्हटले वर्णानाम, कुठल्याही वर्णाचा माणूस असू द्या, रामायणाचा पहिला शब्द वर्ण शब्दापासून रामायण सुरू झालंय आणि रामायणाचा शेवट मानवाहा हा शब्द रामायणाचा शेवट आहे. याचा अर्थ असा आहे, कुठल्याही वर्णाचा माणूस असला तरी सुद्धा त्याला मानव होण्याचा अधिकार आहे. वर्ण कुठलाही असू द्या तुमचा, ब्राह्मण असू द्या, क्षत्रिय असू द्या, शूद्र असू द्या, नाहीतर अजून कुठलाही वर्ण असू द्या, त्याला मानव होण्याचा अधिकार आहे. मानव होणं म्हणजे काय? महान आत्माय निवेदता इति नाम मानवता. ज्याच्या आत्म्यामध्ये महा महत तत्व सिद्ध होत तो मानव आहे. आता महत तत्व सिद्ध होतं म्हणजे महत तत्व तर सगळ्यांमध्येच आहे. भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला सांगत असताना म्हणतात, अर्जुना सर्वस्व चाहम हृदि सन्निविष्टो मतस्मृती ज्ञानमपोहनंच. मी प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. कारण देव असल्याशिवाय आपण चालू शकत नाही, देव असल्याशिवाय आपण बोलू शकत नाही. ज्या दिवशी देवाने आपल्या शरीराचा त्याग केला त्या दिवशी काय होतं? लोक म्हणतात त्याला देव आज्ञा, हा गेला. मग त्या दिवशी आपल्या शरीराची हालचाल बंद होते, त्या दिवशी आपल्या शरीराने बघणं बंद होतं, मग त्या दिवशी आपल्या शरीराने बोलणं बंद होतं, सर्वस्व बंद होतं.
याचा अर्थ असा आहे की जिथपर्यंत शरीरामध्ये आत्मा राम आहे तिथपर्यंत शरीर चालतंय. मग आत्माराम जर प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहे तर मग तो मानवता त्याच्यामध्ये कशी नाही? तर वेदांत शास्त्र सांगते मानवतेसाठी आत्मशासित बुद्धी आहे का मनशासित बुद्धी आहे याच्यावर तुमची मानवता ठरते. ज्याची बुद्धी आत्मशासित आहे त्याची बुद्धी जगतामध्ये कधीही अविचार आणि अविवेकाने राहूच शकत नाही. पण ज्याची बुद्धी मनशासित आहे त्याची बुद्धी भलतीकडे गेल्याशिवाय राहत नाही. त्या बुद्धीला फक्त वेळच पाहिजे, जागाच पाहिजे, सांद पाहिजे असंही म्हटलं तरी चालेल. त्याला सांद मिळाली की ती तिकडे भटकत जातं. हा विषय जर कशाचा असेल तर हा मनशासित बुद्धीचा विषय आहे. पण ज्याची आत्मशासित बुद्धी आहे ना, तो दिसत असताना कसा जरी दिसला तरी भगवंत त्याच्याकडून मोठे कार्य करून घेतात, समजावा हा आत्मशासित आहे. आणि तो आत्मारामामध्ये, त्या अनंत रामामध्ये जर तो मग्न असला तर त्याची मानवता लोकांतात असतेच, पण एकांतात सुद्धा असते. एखाद्या वेळेला मानवता लोकांतात दाखवतात लोक, पण एकांतात असतेच असं नाहीये. लोकांतामध्ये जगाला फसवण्यासाठी मानवता दाखवता येईल की मी असा आहे, मी हे करतो, मी ते करतो, मी असं करतो. पण एकांतामध्ये ज्या वेळेला तुमची आत्मीयता सिद्ध होते ना, त्यावेळेला तुम्ही मानवता म्हणून किंवा मानव म्हणून तुम्ही सिद्ध होता. गेले आची बहुत संत, गेले आची बहुत संत, नका जाऊ आडराने, नका जाऊ आडराने, नका जाऊ महाराजांनी वर्णन केलंय, मार्गी बहुत गेले याची संत, याच मार्गाने संत गेलेत, म्हणून तुम्ही आडराने जाऊ नका. ऐसे पुराणांनी आपल्याला सांगितलंय, आपण दुसरीकडे भलतीचकडे फिरलं नाही पाहिजे. म्हणून पुराण काय सांगतंय, कुठलाही वर्ण असू द्या त्याला मानव होण्याचा अधिकार आहे. चार प्रकारचे वर्ण शास्त्राने निर्माण केलेले आहेत, वेदाने निर्माण केलेले आहेत. चतुर्वर्णमया सृष्ट, ही सृष्टी चार वर्णांनी निर्माण केलेली आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य. या कुठल्याही वर्णामध्ये तुम्ही जरी जन्माला आले तरी तुम्हाला भक्ती करण्याचा अधिकार आहे. कारण महाराजांनी एका ठिकाणी वर्णन केलेलं आहे, याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णय तो ऐसा वेदशास्त्री, वेदाने शास्त्राने निर्णय दिला की भक्ती करण्यासाठी कसल्याही प्रकारचा यातायाती किंवा कसल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा शास्त्राने आपल्याला प्रतिबंध सांगितलेला नाही. मग तुम्ही कुठल्याही वर्णात जरी जन्माला आलेत तरी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही क्रिया काय करतात याच्यावर तुमचा वर्ण ठरतो. क्रियेने वर्ण सिद्ध होतो. जर तुम्ही शूद्र वर्णामध्ये जरी जन्माला आले असणार आणि सकाळी उठल्यानंतर नित्यनेमाशिवाय तुम्ही पाणी पित नसणार तर तुम्ही ब्रह्म ब्राह्मण वर्णीयापेक्षा श्रेष्ठ आहात, असं शास्त्र सांगतंय, मी नाही सांगत. पण जर एखाद्या श्रेष्ठ वर्णात जन्माला आल्यानंतर कसल्याही प्रकारचा नित्यनेम नसेल, नुसतं जगाला दाखवण्यासाठी जर एखाद्याचं ठोटांग असेल तर तो उच्च वर्णीयामध्ये जन्माला आल्यानंतरही त्याचं जीवन अधोगतीला गेल्याशिवाय राहत नाही. शास्त्र सांगतंय, रामायण आपल्याला हेच शिकवतंय, वर्ण कुठलाही असो, जर वर्ण कुठल्याही यातीतल्या वर्णावाल्यांना जर भगवान प्राप्त झाले नसते तर रामप्रभू सगळ्यात पहिले रामायणात ज्याची भेट घेतायत तो निषादराज गुहक आहे, ज्याचा व्यवसायच माशा पकडण्याचा आहे. सगळ्यात पहिला रामायणातला मित्र एक नावाडी केवट. नंतर रामप्रभू पुढे जात आहेत, चित्रकूट धामला जात आहेत.
तिथे जात असतानाही अनेक साधू संतांना भेटतायत, पण जेव्हा सीतादेवीचं हरण होतं आणि सीतादेवीचं हरण झाल्यानंतर रामप्रभू सगळ्यात पहिले ज्या भक्ताला भेटतायत आणि त्या भक्ताचा आशीर्वाद घेऊन रामप्रभू रावणासारख्या दैत्याला मारायला जातायत, ती शबरी माता सुद्धा आदिवासी समाजामध्ये जन्माला आली. रामायण हेच शिकवतोय, म्हणून वर्ण कुठलाही असू द्या, त्याच्या वर्णाशी घेणं देणं नाहीये, त्याला मानव होता आलं पाहिजे. आणि त्याला मानव बनवण्याची सगळ्यात मोठी फॅक्टरी जर कुठे असेल तर ती रामायण आहे. रामायण तुम्हाला मानवता शिकवते, रामायण तुम्हाला आत्मशासित बनवते. जीवाने मनशासित बुद्धी बनवल्यापेक्षा आत्मशासित बुद्धीमध्ये राहिलं पाहिजे. कारण जेव्हा बुद्धी आत्मशासित होते ना, त्यावेळेला ती बुद्धी जगतामध्ये कधीही वाम मार्गाला जात नाही, ती बुद्धी विवेकाने कार्य करत असते. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी देवाकडे अनेक मागण्या केल्या, त्याच्यापैकी एक अद्वैत स्वरूपाची मागणी करत असताना जगद्गुरु तुकोबारायांनी एक मागणी केली, ते कधी कधी मला त्याच्यावर डाऊट येत होता आणि रामायण जेव्हापासून मी करायला लागलो तो डाऊट मिटला. बऱ्याच जणांना प्रश्नच निर्माण होत नाही, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्याला प्रश्नच निर्माण होत नाहीत, ही विभिन्नता आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, देवा विवेकासहित वैराग्याचे बळ. नुसतं वैराग्य नाही पाहिजे, विवेकासहित पाहिजे. हे विवेकासहित वैराग्याचं बळ मागणं म्हणजेच आत्मशासित बुद्धीचं बळ मागणं आहे. आपल्या जीवनामध्ये ही ब्राह्मी स्थिती येण्यासाठी ज्याची गरज आहे ती गरज म्हणजेच रामायण आहे. रामायण आपल्या जीवनामध्ये संजीवनी आहे. रामायण आपल्या जीवनामध्ये ते कार्य करून घेते की जे कार्य मानवतेच्या दृष्टीने केलं जातं. रामप्रभू जन्माला आले, सीतादेवीचं हरण झालं. रामायणात इतकंच तत्वचिंतन नाहीये. आपण बोलतोय हे रामायणावरच बोलतोय. पहिला श्लोक चालू आहे, वर्ण वर्णानाम अर्थसंगानाम. तुलसीदासजी महाराजांनी वर्ण शब्द का वापरला?
कारण जिथपर्यंत वर्ण कळत नाही तिथपर्यंत अर्थ कळणार नाही, आणि जिथपर्यंत अर्थ कळणार नाही तिथपर्यंत समूह कळणार नाही, आणि जिथपर्यंत समूह कळणार नाही तिथपर्यंत त्याला त्या कथेमध्ये रुची वाढणार नाही. म्हणून वर्ण शब्द पहिल्यांदा वापरला, वर्णानाम अर्थसंगाणाम. म्हणून सगळ्यात पहिले एखादा बालक जेव्हा बोलतो ना तेव्हा त्याच्या मुखातून वर्ण शब्दच पहिले येतो. वर्णमालेतला जो वर्ण आहे तोच कुठला तरी एक वर्ण त्याच्या मुखातून बाहेर पडत असतो. जर वर्ण एकत्रित झाले नाहीत तर अक्षरांचा समूह होणार नाही, आणि अक्षरांचा समूह जर झाला नाही तर त्या शब्दाचा उच्चार आपल्याला कळणार नाही. उच्चार नाही कळाला अर्थ कळणार नाही, अर्थ नाही कळाला तर आचरण फार लांबची गोष्ट राहिली. म्हणून शब्द वापरत असताना तुलसीदासजी महाराज उगीच वर्ण शब्द वापरला नाही. वर्णानाम अर्थ, वर्णाने अर्थ कळणार, म्हणून प्रभू वर्णानाम अर्थसंगाणाम. आणि जिथपर्यंत वर्णाचा अर्थ कळणार नाही तिथपर्यंत रसानाम छंदसामपि, त्याच्यात रस निर्माण होत नाही. आणि जिथपर्यंत रस निर्माण होत नाही तिथपर्यंत त्याचा छंद लागत नाही. एखाद्या विषयाचा छंद लागण्यासाठी त्याच्यामध्ये रस निर्माण झाला पाहिजे. माणसाला जर कळालं की ऊसापासून पाच लाख भेटतात आणि एकदा जर त्याच्या अकाउंटला येऊन पडले की तो पुढच्या वर्षी ऊस ऊसच लावतो. हळदीचे पैसे भरपूर गोळा होतात की पुढच्या वर्षी हळदच लावतो. हे जसं व्यवहारातलं झालं तसं परमार्थामध्ये जिथपर्यंत रस निर्माण होत नाही तिथपर्यंत त्याचा छंद लागत नाही. रस निर्माण होण्यासाठी माणसाला वर्णाश्रयाचा त्याग करावा लागतो, म्हणूनही वर्ण शब्द वापरलाय. <laughs> आता मजा आहे फार. वर्णाभिमान कोण झाले पाव, ऐसे द्या सांगून मजपास. हा पूर्ण अभंग इथे लागतो आता. मैराळ जनक कोण कुळ त्याचे, काय शब्द वापरले तो, पूर्ण अभंग तुम्ही वाचा. कबीर मोमीन लतीफा मुसलमान, सेना नाविजा विष्णुदास, कानोपात्रा खोदू पिंजारी तू दादू, भजनी अभेदो हरीच्या पाय. आणि याच भूमिकेमध्ये ज्ञानोबाराय गेले होते, म्हणून ज्ञानोबाराय काय शब्द वापरतात? याती कुळ माझे गेले हार पुनी, याती कुळ माझे गेले हार पुनी, याती कुळ
माझे गेले हार
श्रीरंगा वाचोनी आणून नेने, श्रीरंगा वाचुनी आणून नेने, किती होसी कवाल मज वेळो वेडा, किती होसे कवाल मज वेळ वेडा, किती होसे कवाल काय शब्द वापरले ज्ञानोबाराय म्हणतात, माझं सर्वस्व हरून गेलं. याती कुळ माझे गेले हार पुनी. का याती कुळ हरपून गेलंय म्हटले? कारण मला जगतामध्ये श्रीरंगा वाचून आणून येणे. एका श्रीरंगाच्या शिवाय मला जगतात कोणीच वेगळं दिसत नाही. म्हणून ज्ञानोबारायांची भूमिका एका दुसऱ्या अभंगामध्ये, विठ्ठल जडीस्थळी भरला रिता ठाव नाही उरला, आजम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. ही अवस्था माझी झाली ना, त्याच्यामुळं ज्ञानोबाराय म्हणतात आता माझं कुळ संपलं, आता माझी याती. ही भूमिका येण्यासाठीच रामकथा ऐकायची.